चायला ह्याला मानाचा पत्नी धर्म, नाहीतर ते गुलब्याची बायको त्याला अंगण झाडायला होत्या.
तेच मी गावातल्या साऱ्या बायकांना सांगितलंय, महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. पुरुषांबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करायचं आणि त्यांच्याकडून मी काम करून घ्यायचं. तुमच्या वाटण्याचं काम घरात आहे.
आईला आता बायको ना नवऱ्यासाठी ठेवलेलं काम असणार म्हणजे पर्सनलच असणार ना, हाय ना? त्यात खांद्याला खांदा लावून, पाठीला पाट लावून, पोटाला पोट लावून बायका बरोबर काम जरा करायचं म्हणजे खासच असणार ना.
खांद्याला खांद्या ती नंतर बघू. आधी मला सांगा, डेअरीला दूध घालाय किती वाजता गेला होता?
दहा वाजता.
आता किती वाजले त्या?
आता काय चार काय साडेचार वाजले असतील.
किटली कुठं आहे?
किटली हाय की
कुठं आहे किटली?
दिल्या की दुडरीच्या ऑफिसमध्ये दिल्या.
डेअरीच्या ऑफिसात कशा पायी? तिथं काय आपल्या किटल्याचं काम बरं?
अगं आपल्या म्हशीला महाराष्ट्रात पुरस्कार मिळणार आहे की.
तो कशा पायी? म्हशीच्या दुधाची फॅट राज्यात एक नंबर आहे म्हणून होय.
आई, हे काय दुधाची किटली?
तुला रे कोण दिली रे किटली?
बाबांचे मित्र गुलाब काका आहेत ना, त्यांनी दिली.
अव किटलीचा वेगळाच वास येतोय, काय भानगड आहे बरं?
अगं ते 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 अगं म्हशीनं कांद्याची पात खाल्ली असेल त्यामुळे वास येते. चायला बिना आईच्या वळणावर गेलं.
अव पोराला काय म्हणताय, स्वतः आधी सुधरा.
अगं ये कशाला लेकरा देखील इन्सल्ट करतेस. जा रे बाबा जा जा जा. बरा आलायस माझी काकड आरती कराय, बिना आईच्या वळणावर गेलं. हे बघ माले,
माले नव मालन म्हणायचं. माझ्या आईबानं मालन नाव इकडे ठेवून पाठवलंय. महिला आरक्षण विसरताय. फिफ्टी फिफ्टी एक महिनाच बिन बायकोच राहून बघा, म्हणजे कळेल महिला आरक्षण म्हणजे काय असतं ते.
म्हणजे काय आम्हाला पुरुषांना पण पुरुष संघटना काढायलाच पाहिजे की काय? म्हणजे तुम्ही बायका सगळ्या आम्हा पुरुषांना ब्लॅकमेल करता की काय?
अशा फुक्याच्या सावकाराबरोबर उन्हाळ्या करण्यापेक्षा घरच्या शेतात लक्ष घाला. पसाभर वाडा पिकला तर घरचाच फायदा होईल.
नाही घरच्या शेतात लक्ष घाला असं म्हणतोय, पण त्या तुझं महिला आरक्षण आडवं येतंय ग. अगं धुणं तर धुतलं तर भांडे मी घासतो या, पोराला आंघोळ तू घातलीस तर त्याला पुसून पुसून कपडे मी घालतो या. आ
म्हणूनच म्हणते घरच्या शेतात पण राबा, तब्येतीला बी मानावतं.
चायला गावात बचत गटाचं वार आल्यापासून ना तू लय भाषण ठोकायला लागलीस.
आता आम्ही भाषण करायची आणि तुम्ही ऐकायची.
बर बर बास कर माले, माझी बिन पाण्यानं करायची. तुझं काय आतलं काम आहे ते सांग मला.
तुम्हाला आतलं काम पाहिजे ना? चला आता उठा, भांडी घासायला. मग संध्याकाळ स्वयंपाक पण करायचा आहे. या आता.
चायला साऱ्या गावाला सांगत्या माझी बायको मला भीत्या, पण गावाला कुठं माहिती आमच्या घरात काय असतं ते. चला भांडी घासायला लय सांगतोय मोठीपणा.
त्या मायाप्पाच्या आशीर्वादानं जवाहर योजनेतील विहिरीला पाणी लागलं. सावकाराचं कर्ज पुढील वर्षी देऊन पूर्ण होईल. आपला विकास शेती कॉलेजाला जाऊ लागला. असाच आशीर्वाद मायाप्पा आमच्या पाठीशी राहू दे रे बाबा.
आप्पा चलतो आता, कॉलेजला जायचंय.
माझ्या कशाला पाया पडतोस? आपल्या कुलस्वामीच्या पाया पड. आईबाबांचा आशीर्वाद घे. सदा मायाप्पाचं नाव तोंडात ठेव. आपल्याला काय बी कमी पडणार नाही बघ विकास, काय बी कमी पडणार नाही. अरे विकास, वहिनीचं मनावर घेऊ नकोस आणि चांगला अभ्यास कर, नाव मोठं कर.
आप्पा, माझं खरं दैवत तुम्ही आहेसा. आईबाबा नसताना आईबाबांची खरी माया मला तुम्हीच दिली. मी कृषी अधिकारी होणारच. तुम्ही काही काळजी करू नका बा.
बरं, आता झालं का तुमचं? जाता जाता एक काम करा, ज्योतीला शाळेत सोडा. आणि काय हो, आज माझ्या माहेरची माणसं येणार आहेत. मी तुम्हाला मटण आणायला सांगितलं होतं आणि तुम्ही अजून इथंच का?
वहिनी, आशीर्वाद द्या.
अरे विकास, वहिनीचं काही मनावर घेऊ नकोस.
हॅलो, हा माजी सरपंच प्रतापराव जाधवच बोलतोय. बोला, काय विशेष? कशाबद्दलची? मोबाईल जप्त केलाय ना, मग त्यातलं मेमरी कार्ड काढून टाका आणि त्यात देवाचे फोटो घाला. प्राचार्य आले तरी ॲडजस्ट करा. बावीस हजाराची करू मांडवली. आ आणि टाकू मिटून. आ हा आ हा हा भेटतो दुपारी. हा ठीक आहे. का रे बाळू, काय घेऊन आलास?
नमस्कार दादासाहेब, ग्रामसभेची नोटीस घेऊन आलोय, एवढ्या सहाय्य करा.
आजच हाय म्हणा की. काय रे, नाव बाळू बोंबाटे आणि गावभर आमचीच बोंब करतोस व्हय?
अहो मी कसली बोंब करतोय, ग्रामपंचायतीचा शिपाई मी. सांग का मी आणि ऐक ना म्या. सरपंच आणि ग्रामसेवक जे सांगतील तेच मी ऐकणार.
अरे आम्ही सरपंच होतो तेव्हा त्यावेळच्या भानगडी नवीन सरपंचांना सांगतोस? असं का नाव आलंय आमच्या?
नाही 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 नाही.
अहो नाही कसं म्हणताय राव तुम्ही?
गटरातलं सिमेंट मळ्यातल्या गोठ्यात वापरलंय असं तुम्ही मला सांगितलं होतं.
काय रे
होय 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 दादासाहेब.
काहीतरीच काय बोलताय गुलाब नाना.
बाळो, जा तो, बघून घेईन मी काय करायचं ते. परत असल्या चुगल्या करू नको.
गुलाब नाना, खात्री करूनच बोला. तीन वर्ष नोकरी केली मी, पण अजून कुणाची चुगली केली नाही.
अरे जा जा, ग्रामपंचायतीचंच काम कर, दुसऱ्याच्या चुगल्या करू नकोस.
हे जाऊन दे. सुंदरा तमासगिरीन मळ्यावर येतो म्हणल्यात, अजून पोचली नाही ती. का आली नाही अजून?
अहो त्या सुंदरा तमाशागिरणीचं काय घेऊन बसलाय, आपलाच तमाशा होयाची वेळ आली या. शो पेपर वाचा आजचा.
आता आणि काय आलंय? कॉलेजमध्ये मुलीचे फोटो मोबाईलवरून काढल्याप्रकरणी विशाल जाधववर गुन्हा दाखल. अहो हे सकाळीच कळले.
तुम्हासनी अजून दुसरी बातमी कळली नसल.
नाही.
अहो तुमच्या विशालनं दुर्गा मंडळाच्या अध्यक्षाच्या अंगावर मोटारसायकल घातली या, जखमी झालाय त्यो.
बर बर,
मंडळाची पोरं लय चिडले ती. हो आता त्याला
थांब थांब विशाल, आज कॉलेजला गेलेलास का नाहीस?
जाऊन आलो.
अरे इतक्यात कसा आलास? सांगली पोलीस स्टेशनवरनं फोन आला होता.
दादा, त्यात काय माझी चूक नाही. माझ्या मोबाईलमध्ये दुसऱ्या मेमरी कार्ड घालून ठेवलं होतं.
अरे पण शाळेत असं वागू नये.
ना ना, तुम्ही का बसा, आमच्या भानगडीत पडू नका.
अरे विशाल, जरा मोठ्या माणसांशी नीट वागत जा. वयानं तुझ्यापेक्षा मोठे आहेत ते.
हम्म तुम्ही काहीतरी केलं तरी चालतं आणि आम्ही काय केलं तर तुम्हाला काय चालत नाही. आधी तुम्ही सुधरा, मग आम्हाला शिकवा.
बरं आता ग बसा. अशी एकमेकाची मापं काढून तुमची प्रतिष्ठा गमावून बसताय का?
काय यार.
हम्म.
पुढच्या वक्ताला तुम्हाला सरपंच व्हायचे ना?
तर व्हायचं आहे.
आणि मग बरं मी निघतो आता.
थांबा थांबा, अहो आपल्याला सांगलीला जायचं आहे. त्या विशालने केलेलं प्रकरण तेवढं मिटवूया.
हा हा चला.
अहो तुम्ही इथंच थांबा की चंबूराव, व्याज मिळतंय का बघतो.
हा
व्याजाचं व्याज. वसंताचं शेतातलं शेत बघितलं, आता त्याचं घरचं शेत बघतो ना.
हा वय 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 सावकार जरा जपून, वशाची बायको पायानं अपंग आहे. हा हा
चंबूराव अहो काळजी करू नका, म्हणून तर आपण दुपारचं आलोय.
हा.
कस
जावा तुम्ही, मी आहेच इथं.
थांबा इथंच, कुणाला आज सोडू नका.
अजिबात नाही, जावा. हा.
वसंता, वसंतराव, अरे कुणी हाय का नाही घरात?
नाही ते घरात, शेतात गेलेत पाणी पाजाया.
आम्हाला ओळखलं का? दिनकरराव सावकार. का कोणत्या शिवारात गेलं म्हणायचं?
नदीकडच्या मळवीकडे गेलेत पाणी पाजाया.
म्हणजे जरा जास्तच वेळ लागणार की शिवारातनं यायला. आम्हाला बी जरा ताण लागल्या, जरा घरात घेऊन थंड पाणी पाजाल का?
या की या. या ना, बसा.
चहाची काही तस्ती घेऊ नका, <laughs> थोडं थांबूनच जाईन. बाकी वसंताच्या घरची शेती फार सुरेख आहे. आणि पायाला जखम झाली होती म्हणता, बरी झाली का नाही? दाखव बघू.
झाली बरी.
अगं मूळ जखम नाही दावली मला, अगं आपलंच समज मला.
सावकार, धनी नाही ती घरात. तुम्ही नंतर या, मग त्यांच्याशी व्याजाचं बोला.
चांगलंच झालं की. अगं व्याजावलं व्याज आम्ही असंच वसूल करतो.
धनी, धनी वाचवा, वाचवा, धनी वाचवा, धनी, धनी वाचवा,
काय शंभूराव, दुपारीच घरी आला सा? काय महत्वाचं काम आहे का?
वय सावकार व्याजाचं व्याज घ्यायला आलं ते.
कुठं आहे सावकार?
हाय त्यात व्याजावरचं व्याज घ्यायला लागले सावकार.
धनी वाचवा, धनी, धनी वाचवा,
राजा,
ए सावकारानं सांगितलं कोणाला व्याज सोडायचं नाही.
धनी, धनी वाचवा,
लाज वाटते का भाडकाऊ? तुझ्या बिगारी सावकार असंच करतो का?
ए वशा, जी भासडीन तुझी.
धनी वाचवा, धनी, धनी वाचवा, धनी, धनी वाचवा.
सोड सावकारा, अरे माणूस आहे का राक्षस आहेस?
अरे वसंता, व्याजाचं व्याज आम्ही असंच वसूल करतो. हे बघ, उद्या तू तुझ्या रानात जायचं नाही, पाय ठेवायचं नाही. अरे रान आम्ही खरेदी केलंय.
तुमच्या या कर्जवसुलीपेक्षा जीव देऊन मेलेलं बरं. तुमच्या या कर्जापायी आबरू विकणार माणसं नव्ह आम्ही.
एका तुझ्या किरणीला सुद्धा हात लावून देत नाही गावाला. चल रे चंब्या.
सावकार, मरशील तू, मरशील.
हो, चिरडल्या जीवनाचा अंत किह झाला, गरिबीन थट्टा केली जीव असा गेला. पैक्या पायी मानसाचा राकूस हा झाला, राकूस हा झाला.
विशाल आता ह्या केसमधून सुटू शकत नाही. मोबाईलवर मुलींचे फोटो काढणं कसं महागात पडतं हे आता त्याला कळेल. विशाल, गपगुमाना पुढे जा, नाहीतर मी पप्पांना फोन लावीन आता.
ए जा, तुझ्या पप्पांना मी घाबरत नाही, असल गावचा सावकार.
विनाकारण आमच्या वाट्याला जाऊ नकोस, नाही तर तुला खूप महागात पडेल.
रुपा, तक्रार माग गेला लाव, नाहीतर काय काय वाट लावेन.
आम्ही तक्रार मागे घेणार नाही, तुझ्यासारख्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
पुन्हा तू आमच्याकडे बघून तर बघ.
रुपा, शेवट सांगतोय, तक्रार मागे, नाहीतर लय वाईट परिणाम होतील.
ए जा जा.
ए जा जा.
बघतोच तुला.
अगं ये शेवंते, ते आपल्या गावातील राधा आणि वसंत आहेत ना व, त्या सावकाराच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. चल लवकर चल,
काय मला नाही वेळ त्या मड्यापाशी जाऊन रडत बसायला. जावा तिकडे तुम्ही, मला घरात बाकीची कामं पडलीत.
मला तर गेलंच पाहिजे.
हो, सुखाची पहाट गेली, अंधार हा दाटला, दुःखाची ही आग झाली, वनवाहा पेटला. नियतीन घात केला, कंठ असा दाटला, कंठ असा दाटला. मायाप्पा धाव रे मायाप्पा धाव रे. हो चिरडला जीवनाचा अंत किह झाला, गरिबीन थट्टा केली जीव असा गेला. पैक्या पायी मानसाचा राकूस हा झाला, राकूस हा झाला. मायाप्पा धाव रे, कार्य असा देतो न्याय रे. ओ सावकारी पाषाणान घास असा तोडला, सुखी सुखी संसाराचा खेळ असा मोडला. कर्ज बाजारीपणान देह सारा बाटला, दोर फासाचा गळ्याला मुळावरी उठला. जीवनाचा त्याग केला, प्राण असा संपला, प्राण असा संपला. मायाप्पा धाव रे, कार्य असा देतो न्याय रे.
हो सुखाची पहाट गेली, अंधार हा दाटला, दुःखाची ही आग झाली, वनवाहा पेटला. नियतीन घात केला, कंठ असा दाटला, कंठ असा दाटला. मायाप्पा धाव रे.
मायाप्पाचा महिमा हाय भक्तांच्या पाठीला, माझ्या धनगर जातीला देव मळजी भेटला.
काय नामाप्पा, आपलंच शेत आहे का दुसऱ्याच?
होय, हे सारं शेत आपलंच आहे. आणि महाराज, तुम्ही बऱ्याच दिवसांनी आलात. जय मायाप्पा.
जय बिरोबा. नामदेवा, अरे जाऊन आलास का नाही मायाप्पाच्या दर्शनाला?
मायाबाची वारी केल्यापासून सगळं काही ठीक चाललंय.
नामाप्पा, स्वतःची मेहनत आणि मायाप्पाचा आशीर्वाद काय बी कमी पडत नाही बघ.
औंधा साठ सत्तर टन ऊस कारखान्याला जाईल बघा.
अरे मायाप्पाचा महिमाच तसा आहे, साडेसाती सुद्धा माग सरती.
महाराज, सगळं काही ठीक चाललंय या, पण एकच वाईट वाटतंय, माझी बायको वशट मशट खाती या.
असू दे, मायाप्पाच्या कृपेनं सगळं ठीक होईल. हा घे भंडारा.
मायाप्पाचा महिमा हाय भक्तांच्या पाठीला, माझ्या धनगर जातीला देव मळोजी भेटला.
जय बिरोबा.
महाराज कुठे गेले महाराज? हं, कुठे गेले? जय मयाप्पा.
रानात फिरून मेंढर राखून आला भक्तांना धावून. आय ग.